Good morning YouTube family, तर स्वागत आहे एक नवीन व्हिडिओमध्ये. आजचा जो व्हिडिओ आपला शूट होत आहे ना, तो एक ब्लॉगिंग म्हणजे आपल्या डेली लाईफस्टाईल या चॅनलवरती शूट होत आहे. तर आज मी तुम्हाला माझ्या ब्लॉगद्वारे दाखवणार आहे एक न्यू ठिकाणचं शूटिंग, कारण की आज मी चाललेले आहे फर्स्ट टाइम सातारा या ठिकाणी. आजचं माझं जे शूट आहे ते सातारा ठिकाणी होणार आहे. आजपर्यंत तुम्हाला तुम्ही दाखवले असेल पुणे साईडचेच सगळे शोरूमचे शूट दाखवले. तर आजचा नवीन हा एक ब्लॉग आपला नवीन जागेचा नवीन शूट होणार आहे. तर आमची फॅमिली आता आम्ही सर्वजण गाडीतून चाललेलो आहे. हे अमर बसलेले आहेत, तिकडे आदित्य सर बसलेले आहेत, गाडी चालवत आहेत. तर हे असं आहे सर्व काही. आज माझं हे ड्रेसिंग असं आहे, ब्लॅक पॅन्ट. आणि आज तिकडे आम्हाला टू व्हीलरचं पण शूट करायचं आहे आणि फोर व्हीलरचं पण शूट करायचं आहे. दोन्ही त्यांचं दोन शोरूम आहेत, तर दोन्ही आज शूट होणार आहे. आज पूर्ण दिवस पूर्ण आमचा साताऱ्यामध्ये जाणार आहे. त्यांच्याकडेच आज आम्ही दिवसभर असणार आहे, कारण की दोन शोरूमचं शूट करणं म्हणजे थोडं वेळ लागणार आहे. तर आम्ही पुढे जाऊन तुम्हाला भरपूर असं काही दाखवणार आहे मी तुम्हाला ब्लॉगद्वारे. म्हटलं चला आपला हा डेली लाईफस्टाईल हा त्याच्यावरती आज नेहमी आपण ब्लॉग बनवतोच, तर तुम्हाला ह्याद्वारे पण थोडंसं काही ना काहीतरी दाखवायचा प्रयत्न करते. तर ह्या चॅनलवर जर नवीन असाल तर ह्या चॅनलला पण तुम्ही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. तर साहेब बसलेले आहेत. अमर, अमर आज कुठे शूट तुझं?
नमस्कार मित्रांनो, सातारा सातारा या ठिकाणी चाललोय शूटिंगला. आता आपण पाषाणमध्ये आहे.
आज
तर नाही म्हटलं 1.5 तास लागतील. हां बरोबर, 1-1.5 तास लागेल.
1-1.5 तासात पोहोचन का आपण आता?
ट्रॉफिक नसेल.
तर इकडे आदित्य सर आहेत, गाडी चालवत आहेत म्हणून काय बोलत नाही आहेत तरी पण.
हाय.
काय म्हणताय आज काय शूट कुठे आहे आपलं सांगा? आपल्या
सातारा, सातारा मेढा,
राजधानी सातारा.
सातारा मेढा या ठिकाणी शूट आहे.
राजधानी सातारा.
तर आज पूर्ण दिवस आपला जाणार तिकडे. हा,
हा, येस.
आजचा पूर्ण दिवस जाणार आहे आमचा तिकडे शूटिंगसाठी. तिकडेच आमचं सगळं आज जेवण नाश्ता सगळं काही तिकडेच. सकाळचा नाश्ता झालेला आहे आमचा.
साताऱ्याचं फेमस काय आहे सांगा जरा खायला. दोघांनी
साताराचं फेमस काय आहे?
साताऱ्याचं फेमस काय आहे? कंदी पेढे. ते पण आता ते पहिल्यासारखे ओरिजिनल मिळत नाहीत. आता साताऱ्यात गेलं की छोट्या छोट्या टपरीवर सुद्धा कंदी पेढ्याचे हे असते.
हा, तिकडे साताऱ्याचे कंदी पेढेच जास्त फेमस आहेत ना.
आता नाही तसे पहिले जसे मिळत होते ना तसे नाही मिळत आता.
हा,
आता कुठेही गेलं तरी पण ते सातारी सातारी कंदी पेढे कंदी पेढे तेच असते सगळीकडे कुठेही.
पहिल्यासारखे नाही पडत.
तर पान टपरीवर जरी उभं राहिलं तरी कंदी पेढ्याचे बॉक्स, तिथं पेढ्याचे बॉक्स असतात. पण ते कसलं ओरिजिनल नाही ते. आता ते पहिल्यासारखे टेस्टी मिळत नाहीत पेढे.
बरोबर.
एक पेढा खाल्ला तरी मन असं प्रसन्न व्हायचं. आता तर अर्धा पेढा पण खाऊ शकत नाही माणूस.
अमर, हे आपल्या साताऱ्याचं शूट झाल्यानंतर कुठे आहे रे? मुंबईचं होतं ते काय झालं?
मुंबई खारघर.
खारघरचं पण एक शूट होतं आमचं, खरं अजून आता ते नक्की नाही, कारण की आम्ही आता गावी जाणार आहे ना, त्याच्यामुळं ते शूट थोडं कॅन्सल करणार आहोत असं वाटतंय आता आम्हाला.
पोस्टपोन झाले.
हा
पोस्टपोन झाले.
हा, जर सपोज गावी जाणं जर कॅन्सल झालं तर मग म्हणजे पुढं गेलं तर आम्ही ते शूट करणारच आहोत, ते तुम्हाला दाखवण्यास, कारण खारघर ह्या ठिकाणी जाणार आहोत आम्ही शूटिंगसाठी.
हो, असं.
हॉर्न सुपचा आहे.
चला, थोडंसं गाडीमध्ये आता एन्जॉय करत जातो आम्ही आणि तुम्हाला पण पुढे दाखवतो कसं काय काय असणार आहे. बजाव रे जरा गाणं बजाव.
ये आशिक हूँ.
ये वाला गाना नहीं चाहिए हमको.
चालू ठेव.
कॉपीराईट येईल त्याच्यात.
दादू, हे घे रे.
कॉपीराईट येते, कॉपीराईट येते, बंद कर, राहू दे, नंतर वाजव.
हा चल, बरोबर आहे, कॉपीराईट येईल माझ्या चॅनेलवरती.
ओ, हे डोंगराच्या खाली कोणतं गाव आहे? आ?
मला माहिती आहे.
आपण चाललोय ना त्या साईडला.
मेढा, मेढा, सातारा जिल्हा.
सातारा जिल्हा.
मेढा.
मेढा.
गावाचं नाव आहे ते.
ओके.
आता मेंढा मेन्शन.
नाही नाही, <laughs> मेढा.
मेढा.
हम्म.
आणि पाणी भरपूर आहे हो इकडं.
पाणी पण आहे आणि बघ घर किती.
पाणी पण आहे, म्हणजे पाणी भरपूर आहे. नदी आहे.
दुष्काळ नाही का नाही.
हा.
कसला डेंजर आहे.
नदी नदी आता एवढं पाणी आहे.
तर आम्ही शोरूममध्ये लवकरच पोचलो होतो सकाळी. त्यानंतर थोडा वेळ आराम केला आणि त्यानंतर आमच्या शूटिंगला आम्ही सुरुवात केली. तर सर्व टोटल गाड्यांची डिटेल्स मी एकदा विचारून घेतली. त्यानंतर सर पण मला टोटल एक प्रत्येक गाडीचे डिटेल्स सांगत होते. ह्या गाडीची प्राईस इतकी आहे, आपण ह्या गाडीला इतकं प्राईसमध्ये आपण देणार आहोत. तर सर्व काही आपल्याला माहिती भेटली. त्यानंतर आम्ही केली व्हिडिओला सुरुवात. तर आपली व्हिडिओची सुरुवात झाली होती. तर आपलं शूट चालूच होतं. तर म्हटलं चला आपलं एक ह्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला हा पार्ट दाखवा, ह्याच्यासाठी मी छोटासा एक पार्ट तुम्हाला ह्याद्वारे पण दाखवत आहे. तर आपलं शूटिंग चालूच आहे. साताऱ्यामध्ये आजचं हे शूट होत आहे. त्यानंतर मी हा व्हिडिओ शूट झाल्यानंतर आपल्याला करायचा आहे टू व्हीलरचा पण व्हिडिओ शूट. त्यानंतर ही माहिती आपली पूर्ण झाल्यानंतर आपण शूट करणार आहोत टू व्हीलरचा पण. त्यानंतर ही जी माहिती असणार आहे ती आपल्या यूट्यूब चॅनेलला माहिती भेटणार आहे तुम्हाला, कारण की आपला जो मेन चॅनेल आहे त्यावरती आपण न्यू व्हिडिओ अपलोड करतच आहोत. तिकडे जाऊन तुम्हाला टोटल गाड्यांची माहितीसुद्धा भेटून जाईल. आणि आमचा विषय चालला होता आता टू व्हीलरचा. तर टू व्हीलरमध्ये काय काय कोणकोणत्या गाड्या घेणार आहोत हे आमचं दोघांचं बोलणं चाललं होतं. तर आमचं पूर्ण शूटिंग झालं होतं. आज दिवसभर आम्ही शूट केलं, कारण की दोन व्हिडिओ एकाच दिवशी पूर्ण केले, त्यामुळे खूपच आज मी त्रासले होते. कारण की दिवसभर आज उन्हामध्ये शूट केलं, कारण की 11, 11:30 वाजल्यापासून ते 2 वाजेपर्यंत आमचं शूटच चाललं होतं. पूर्ण उन्हामध्ये शूट केल्यामुळं माझ्यामध्ये तर बिलकुलच एनर्जी राहिली नव्हती आणि घरी जाताना ही अवस्था माझी झाली होती. असं वाटत होतं की ती म्हणजे खूपच असे त्रासल्यासारखी माझी अवस्था पूर्ण झाली होती. खरंच मित्रांनो, यूट्यूबवरती काम करायचं आहे म्हटलं तर आपल्याला थोडा बहुत त्रास तर घ्यावाच लागतो. आणि आम्हाला घरी पोचेपर्यंत पूर्ण रात्र होत आली होती, संध्याकाळ झाली होती. आम्ही आता कात्रज या ठिकाणी आता पोचलोच होतो, कारण की खूपच लेट झाल्यामुळे थोडंसं आम्ही थांबत थांबत म्हटलं जाऊ, कारण की खूप कंटाळा आला होता दिवसभर उन्हामध्ये शूट करून करून. म्हणून आम्ही थोडं रस्त्यामध्ये थांबून थोडंसं कॉफी चहा घेतली आणि पुन्हा घरी निघण्यासाठी गाडी काढली. तर आम्ही चाललो होतो, आता पोचलोच होतो आम्ही कात्रजच्या त्या बोगद्यामध्येच होतो. तर थोडंसं म्हटलं चला गाणी वगैरे ऐकत एन्जॉय करत जाऊ, म्हणून आम्ही लावली गाणी, कारण की मला काही डान्स करण्याची ताकदच नव्हती, तरीसुद्धा मी गाणी लावली आणि थोडंसं सॉन्ग वगैरे ऐकत मग म्हटलं चला आता घरी पोचू, कारण की पूर्ण दिवसभरात एनर्जी पूर्ण लॉस झाली होती, त्याच्यामुळं काहीच कोणतंच काही काम करण्याची मूड नव्हता. घरी आल्यानंतर मग फ्रेश वगैरे होऊन थोडा आराम केला, त्यानंतर थोडंसं मला बरं वाटलं कुठे, नाहीतर खूपच आज असं वाटत होतं एक महिन्याभराचं पूर्ण काम आजच करून टाकलं आहे की काय असं वाटत होतं. खरंच यूट्यूबवर काम करायचं म्हटल्यावर एनर्जी ही पाहिजेच बाबा, खूपच त्रास होतोय, काय करणार, करावंच लागतं.